नमस्कार श्रोते हो, आपण आज पाहणार आहोत गुरुचरित्राचा अध्याय पहिला मराठीमध्ये. अध्याय पहिला, मंगलाचरण. शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. दयानिधी यती विनवितो श्री श्रीपादी नेने भावभक्ती अंतकरणी. श्री गणेशाय नमः. पहिले गजाननाला बोलायचं. हे गजानना, तुला नमस्कार करतो. तू विश्वाचा प्रतिपालक आहेस. जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. तू 14 विद्या व चौष्टांग कलांचा स्वामी आहेस. तुझ्या महात्म्याचा खूप थोर आहे. म्हणून सुरवर मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुझे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे अशा माझ्या मनात आहेस. तू बुद्धिदाता आहेस, म्हणून तुला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला आशीर्वाद दे, स्फूर्ती दे. आई सरस्वतीचे वंदन. मी तुला नमस्कार करतो. श्री नरसिंह सरस्वती हे माझे गुरु. त्यांच्या नावात तुझं नाव असल्यामुळे तू मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथकार्यासाठी मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहरणारे सृष्टीचे नियम करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर यांना सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्यावे अशी विनंती व प्रार्थना मी करतो. मात्या पित्यास नमस्कार करतो. आपस्तंभ शाखेचे कौंडण्य गोत्रास जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष. सारखे हे त्यांच्या आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. अस्वलायन शाखेचे कश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. आणि माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लिहून मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्रीगुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. श्री गुरूंच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रयांचा अवतार.
ज्यांना आपले व आपल्या पुत्रपौत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांनी हे ग्रंथ फलदायी होईल. ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्यनेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यांच्या मनोरथ पूर्ण होतील. इष्टकार्यसिद्धी होईल. तेथे सुख समाधान नांदेल. दुःख, संकटे, चिंता, पीडा व व्याधी यांचे निवारण होईल. श्रीगुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन श्रीगुरूंची आराधना केल्याने इष्टफलप्राप्ती त्वरित होते. गुरुने दिलेला मंत्रजपाचा जप करणारा एक साधक नामधारक अन्यग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्रीगुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापुराकडे वाटचाल करू लागला. तो श्रीगुरूंना करुणावचनाने एकसारखे आळवीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे. आपण माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते त्यात तुम्ही आज मला दर्शन दिले तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो आहे असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात, हे गुरु हेच त्रिमूर्ती आहेत. भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. हे गुरु, त्यांच्या वेदवचनाने तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव. तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण आहेत, एकवटले आहेस. तू परमदयाळू आहेस. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नाही. माझे चित्त हे स्थिर राहत नाही. तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी माता, पिता, आप्त, बंधू, स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर. तू सर्वज्ञ आहेस, मग माझ्या मनीचे दुःख तुला कळत नाही? घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी सांग. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला. त्यात तुझे काय औदार्य? हे नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोस? मी बालक तुझा सेवक आहे.
त्यांच्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुला शोभत नाही. तू माझ्यावर रागावला आहेस का? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वात्सल्यासाठी धावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्यांना गुरुचरणावर मस्तक ठेवून वंदन केले. श्रीगुरूंच्या भेटीने त्यांना खूप हर्ष झाला होता. त्यांच्या हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली होती. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.